नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सर्व शेतकरी मित्रांना या ठिकाणी विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, या व्हिडिओला व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. अकोला बोरगाव मंजूमध्ये बघा जास्तीत जास्त आठ हजार एकशे ऐंशी रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी बाजारभाव जे आहे चांगले वाढलेले आहे. यानंतर बघितलं तर अकोलामध्ये जास्तीत जास्त सात हजार नऊशे ऐंशी रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी कमीत कमी सात हजार चारशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये नक्कीच सुधारणा आहे, बाजारभाव आणखीन वाढू शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. तरी तुम्ही तुमच्या सत्सद् बुद्धीने निर्णय घेऊन तुम्ही तुमचा कापूस विकू शकता. तुम्ही टप्प्याटप्प्याने जे आहे कापूस विकू शकता. मात्र सध्या जर स्थिती बघितली तर मारेगाव या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी जर या ठिकाणी बघितलं तर सहा हजार नऊशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. बा बाजारभाव जर बघितलं तर जे आहे कमीत कमी आठ हजार रुपयाच्या पुढे या ठिकाणी काही ठिकाणी आहे, तर काही ठिकाणी सात हजार आहे, काही ठिकाणी साडेसात हजार आहे. तरी जर बघितलं तर बाजारभाव नऊ हजार रुपये भेटले पाहिजे तर शेतकरी मित्राला आणखीन परवडेल. मात्र आठ साडेआठ हजार बाजारभावसुद्धा जे आहे थोड्या प्रमाणात जे आहे शेतकऱ्यांना फायदा या ठिकाणी नक्कीच होणार आहे. समुद्रपूरमध्ये जे आहे क कमीत कमी सहा हजार शंभर तर जास्तीत जास्त सात हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी बाजारभाव पाहायला मिळत आहे. याच रेंजमध्ये सावनेरमध्ये बघा जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी कमीत कमी सात हजार तीनशे बाजारभाव आहे. आवक साडेतीन हजार क्विंटलची आलेली आहे. बाजारभावामध्ये नक्कीच आपल्याला या ठिकाणी जे आहे सुधारणा पाहायला मिळत आहे. अमरावतीमध्ये साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी कमीत कमी सात हजार रुपये बाजारभाव आहे. अहमदनगरसह बीड, धाराशिव या बाजार समित्यांमध्ये सुद्धा जे आपल्याला या ठिकाणी जे आहे आवक चांगलीच पाहायला मिळणार आहे.